आपण पाहत आहात live Maharashtra police times.
N H four रस्त्यावरील रोड पाली फुडलँड जंक्शन येथे होणाऱ्या ट्रॅफिक जाम समस्येचे तसेच तळोदा जंक्शन येथील ट्रॅफिक जाम समस्या सोडवण्यासाठी भूमिगत रस्ते व रोडपाली फुडलँड जंक्शन ते खिडूकपाडा उड्डाणपूल न बांधल्यास चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रास्ता रोको आंदोलन करण्याबाबत मुख्य अभियंता व विभागीय अधिकारी कोकण भवन यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे संघटनेच्या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा करून देखील नमूद मागण्यांकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करून आंदोलनाचा फज्जा उडवण्याचे काम आपणाकडून झाल्याचे दिसून येत आहे. तरी आपणास एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपल्या फुडलँड जंक्शन येथे जाहीर रास्ता रोको करण्याचा इशारा दिल्यानंतर पूर्वीच्या पत्रासंदर्भात सदरचे काम करणार असल्याबाबत लेखी पत्र व लेखी पत्र देऊन कळवले. त्यानंतर थातुरमातुर मलमपट्टी करून आंदोलन दडपण्याचे प्रयत्न केल्याचे आमच्या लक्षात आले आहे. आपल्या संबंधित विभागाने चोवीस कोटी सव्वीस लाख रुपयांचे रोडपाली फुडलँड जंक्शन ते खिडूकपाडा उड्डाणपूल बांधण्याचे एस्टिमेट तयार केले. मात्र प्रत्यक्षात संबंधित विभागाची मंजुरी न घेतल्याने आतापर्यंत दोन्ही ठिकाणांचे रोडपाली फुडलँड जंक्शन उड्डाणपूल व तळोजा जंक्शन या ठिकाणी आजतागायत भुयारी मार्ग व नावडे ते खिडूकपाडा उड्डाणपूल झालेला नाही. आपल्या या निष्काळजीपणामुळे व दुर्लक्षित धोरणामुळे आतापर्यंत प्रवाशांचे नाहक बळी गेले आहेत.
भावना म्हणजे आज
अनेक प्रवाशांना कायम स्वरूपाचे अपंगत्व आले आहे. सातत्याने विद्यार्थी, महिला, नागरिक यांना या रस्त्यावरून ये जा करत असताना दररोज अनेक संकटांना सामोरे जावे लागत आहे. सततच्या ट्रॅफिक जाममुळे अनेक ॲम्ब्युलन्स अपघातग्रस्तांना योग्य त्या वेळेत दवाखान्यापर्यंत पोहोचवू शकत नाहीत. या संघर्षाचा विचार करता या सर्व बाबी आपण आपल्या कर्तव्यात कसूर करत असल्याचे निदर्शनास आले आहे. म्हणून आम्ही आपल्यासोबत मीटिंगची चर्चा न करता अंतिम निर्णय म्हणून वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत दोन्ही ठिकाणचे भूमिगत रस्ते आणि उड्डाणपुलाचे काम प्रत्यक्ष सुरू न केल्यास चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रोडपाली फुडलँड जंक्शन येथे संपूर्ण प्रवासी, महिला, शाळकरी विद्यार्थी, विद्यार्थिनी, तळोजा एम I D सीमधील सर्व कर्मचारी वर्ग, स्थानिक ग्रामस्थ, संपूर्ण आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन करणार आहे. यावेळी घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आपण जबाबदार असाल याची नोंद घ्यावी असे निवेदनामध्ये म्हटले आहे.
बरेच दिवसापासून सुभाष गायकवाडचं कार्य बघतोय, कारण की आज आमचे खिडूकपाडा गाव झालं, रोडपाली, कलंबोली सर्व गाव आहे, त्याच्या प्रत्येक लढा त्याचा आमच्या गावकऱ्यांसाठी असतो आणि आम त्याच्यामध्ये आज व्यवस्थित तुम्हाला शेवाले साहेबांनी समजून सांगितलेलंच आहे. तर खरंच आज त्याच्या माध्यमातून आम्हाला काहीतरी मार्ग दिसतोय असं वाटतोय आणि खरंच त्याला आज त्याच्यासाठी आज आमचं पूर्ण गाव, जेवढे आमचे गाववासी आहेत सर्व त्याच्यासाठी आमचं पूर्ण गावाला पाठिंबा आहे आणि त्याला त्याच्या कार्यासाठी त्याला खूप शुभेच्छा आहेत.
सर, आंदोलनाची दिशा आता इथे पुढे थांबवण्यात येणार आहे की नेमकं काय?
जसं आम्हाला मार्ग दिसेल तसं आम्ही चालणार. आणि आज आम्हाला सुभाष गायकवाड जसं आम्हाला त्यांनी तो त्याचा त्याचा कार्य तो पुढे वाहतो, आम्ही त्याच्या पाठीमागे असतो. तिथे तो आम्हाला सांगेल तिथे उभं राहा, तिथे आम्ही त्याच्या पाठी उभं राहणार.
अ, सर, प्रशासनाकडून काय तुम्हाला प्रत्युत्तर मिळालेली आहेत, काय सांगाल?
बरेच वर्षापासून हा लढा चालू होता, पण या लढ्याला कधी यश येत नव्हता. आज सुभाषजी गायकवाड आणि आमची ही पूर्ण टीम या ठिकाणी आज पोलीस प्रशासनाला आणि M M S R D सीला आज या ठिकाणी नमतं केलेलं आहे. नमतं करण्याचं कारण की इथे अनेक संसार उद्ध्वस्त झाले, त्या रस्त्यावरती अनेक लोकांचे अपघात झाले, अनेक जिवंत हानी झाली, पण याचा बली कोण?
बरोबर.
या बलीचा हा बली कोणाच्या अंगावर टाकायचा? कारण की इथं कोणतंही प्रशासन या ठिकाणी आपली बाजू व्यवस्थित मांडत नाही. आताही या परिस्थितीत आम्ही पोलीस स्टेशनला आलो, आजही त्यावेळी आम्हाला जे उत्तर देण्याचे अपेक्षित होते तो उत्तर त्यावेळी फक्त आम्हाला त्या पुरतं ठेवलेलं आहे. पण हा लढा का थांबणार नाही. इथलं डिपार्टमेंट किंवा इथलं कुठल्या शासन प्रवृत्तीला आम्ही जुमानणार नाही आहेत. जर त्यावेळी हा लढा जर आम्हाला व्यवस्थित रीतीने पार केला नाही तर शिवसेनेचे ते नेते आहेत, जिल्ह्याचे ते या ठिकाणी अध्यक्ष आहेत, शेका पक्षाचे कार्यकर्ते आहेत, आर पी आयचे आहेत, भीमशक्तीचे आहेत. या ठिकाणी जो लढा हा सर्वपक्षीय लढा होईल आणि या आंदोलनाची ज्यावेळी ती उद्रेक होईल त्याला सर्व जबाबदार हा प्रशासन इथं राहणार आहे.
अं, पुढची गोष्ट म्हणजे अशी आहे की साहेब आज मिटिंग झाली पोलीस स्टेशनला, तर थोडंसं मला त्या अं, याच्या पत्त्यावरून थोडंसं वाटायला लागलं की ब्रिज होण्याची शक्यता आहे. आणि रामदास शेवाळे बापू आहेत, ते आता मला वाटतं लवकर त्यांच्या माध्यमातून खासदार साहेबांची मिटिंग लावतील आणि मला थोडे बापूंच्याकडे बघून असं वाटतं की ते लवकर ब्रिजचं काम होईल असं मला आशा वाटते. तसे प्रभुदास भोईर आणि धर्मनाथ भोईर दादा आणि अनिल नाईक आणि जीवन गायकवाड आम्ही सर्व एकत्र प्रत्येक मिटिंगला आम्ही एकत्र असतो. पण यावेळेला थोडेसे त्या मिटिंगमध्ये थोडं वाटलं की त्यांचं पत्र आले की त्याच्यावर वाटलं की मंजूर होईल असं आशा आहे, शाश्वत मिळाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.